जे डोणगाव ग्रामपंचायतने निर्णय घेतला, विद्यार्थ्यांची संख्या जिल्हा परिषद शाळेत वाढावी यासाठी जे निर्णय घेतला, हा कोणता निर्णय आहे?
आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळा टिकली पाहिजे व शाळेकडे परत पालक वर्ग व विद्यार्थी यांची ओढ वाढली पाहिजे, म्हणून डोणगाव ग्रामपंचायतीने माझी शाळा माझा विद्यार्थी हा उपक्रम चालू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत जे पालक डोणगाव जिल्हा परिषद शाळेत आपल्या मुलाचा प्रवेश घेतील, त्या सर्व पालकांना डोणगाव ग्रामपंचायतकडून घरपट्टी व नळपट्टीमध्ये 50% सूट देण्याचा निर्णय ग्रामपंचायतीमधील माझे सर्व सहकारी सदस्य व आम्ही ग्रामपंचायतमधील सर्व मंडळींनी घेतला आहे. तरी पालक वर्गांनी आपल्या पाल्यांचा जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घ्यावा ही विनंती.
डोणगाव ग्रामपंचायतने जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढावी यासाठी कोणता ठराव घेतला?
ग्रामपंचायतची मासिक सभा दिनांक 29/5/2025 रोजी ग्रामपंचायत मासिक सभेमध्ये ऐन वेळेवर येणाऱ्या विषयावर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये शाळेकडून जे आम्हाला निवेदन पोचलं होतं, त्या निवेदनाची मागणी होती. त्या मागणीनुसार ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत आपल्या, ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये पटसंख्या दिवसेंदिवस कमी होत चालली, तर ग्रामपंचायतचे जो खातेदाराचे घर टॅक्स आहे, त्या टॅक्समध्ये काही सूट द्यावी. ज्या सूट दिलेल्या खातेदाराला त्याच्या मुलाला त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये येऊन तसं त्याला ॲडमिशन घेता येईल. त्या दृष्टीनं ग्रामपंचायतने 29/5/2025च्या मासिक सभेमध्ये ठराव घेण्यात आला. तो ज्या खातेदाराचे आहे त्याचे 50% घरपट्टीमध्ये जी सूट देण्यात यावी, असा निर्णय ग्रामपंचायतमार्फत घेण्यात आलेला आहे. ग्रामपंचायत डोणगाव.
म्हणजे जे विद्यार्थी पहिल्या वर्गात प्रवेश घेतील जिल्हा परिषदमध्ये त्यांच्यासाठीच आहे?
जे नवीन वर्षाचे जे द्वितीय वर्षामध्ये प्रवेश घेतील पहिल्या वर्गात, त्या पहिल्या वर्गात मी ज्याचे ॲडमिशन घेतील जिल्हा परिषद शाळेत, त्याच मुलासाठी हा निर्णय लागू करण्यात येत आहे. अन्यथा दुसऱ्या वर्गाचा किंवा तिसऱ्या वर्गात किंवा पाचव्या वर्गापर्यंत पुढील निर्णय नाही.